नांदेड-मुंबई Vande Bharat एक्सप्रेस सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नांदेड येथे उद्घाटन. जालना मराठवाड्यातील प्रवाशांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. जालना ते मुंबईपर्यंत असणारी Vande Bharat एक्सप्रेस आता नांदेडपर्यंत असणार आहे. सकाळी 10 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ट्रेनचं लोकार्पण करण्यात आलं होतं. या ट्रेनमध्ये मिळणाऱ्या सोयीसुविधांविषयी प्रवाशांच्या प्रतिक्रिया आमच्या प्रतिनिधींनी जाणून घेतल्या. मी आज नांदेड ते मुंबई या Vande Bharat ट्रेनचा नांदेड येथून मुंबईपर्यंतचा प्रवास करत आहे. या ट्रेनमध्ये बसून खूप छान वाटते. आम्हाला विमानामध्ये बसल्यासारखा अनुभव आला आहे, असा मुंबई येथील प्रवासी परिणय मगरे यांनी सांगितलं आहे. Vande Bharat ट्रेन सुरू झाल्याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. नांदेडकरांची ही खूप दिवसांपासूनची मागणी होती. ही ट्रेन सुरू झाल्यामुळे शिक्षण, आरोग्य किंवा इतर कारणांसाठी मुंबई, छत्रपती संभाजीनगर येथे जाणं सोयीचं होणार असल्याचं नांदेड येथील प्रवाशाने सांगितले आहे. ट्रेनमध्ये सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आहेत. आम्हाला तर विमानात बसल्यासारखाचा अनुभव येत आहे. ज्यांनी ही ट्रेन सुरू करण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांचे खूप खूप आभार. नांदेडकरांसाठी या पद्धतीची सुपरफास्ट ट्रेन सुरू केली, अशी भावना राकेश सोळंके यांनी व्यक्त केली. तसेच दिनांक 27 ऑगस्टपासून ही Vande Bharat एक्सप्रेस नियमित सुरू होत आहे. सकाळी 5 वाजता ही ट्रेन नांदेड येथून निघणार असून परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक रोड, कल्याण, ठाणे, दादर आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई असे थांबे असणार आहेत. तर मुंबईवरून 1 वाजून 10 मिनिटांनी ही ट्रेन निघणार असून नांदेड येथे 10 वाजेच्या सुमारास पोहोचणार आहे. बुधवारी नांदेड येथून तर गुरुवारी मुंबई येथून ही ट्रेन नसणार आहे. मराठवाड्यातील विशेषतः परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव, लातूर, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यांसाठी प्रवाशांसाठी ही ट्रेन प्रवासाचा एक सुखद अनुभव ठरणार आहे.
नक्की शादाब आहे, मी नांदेडचा आहे. नांदेडकरांची फार इच्छा होती की आपल्याकडून एक सुपरफास्ट ट्रेन चालवलं पाहिजे आणि आज त्यांची इच्छा पूर्ण झाली. या ट्रेनचा स्पीड 130 आहे, परंतु आज थोडं स्पीड कमी आहे. पण नांदेडकरांची इच्छा होती की सुपरफास्ट ट्रेन नांदेड ते मुंबईपर्यंत व्हावी. आता त्यांची इच्छा आज पूर्ण झाली, त्याबद्दल मी नांदेड रेल्वे आणि साऊथ रेल्वे यांचा धन्यवाद मानतो.
S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.